सध्या भारताच्या Operation Sindoorची चर्चा सगळीकडेच होत असतानाच एक वेगळी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सोशल मीडियावर टीकेची झोड उठल्यानंतर Operation Sindoor या नावानं trademark मिळवण्यासाठी केलेला अर्ज रिलायन्स इंडस्ट्रीजनं मागे घेतलाय. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरात Operation Sindoor राबवत दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले होते. या Operation Sindoorनंतर लगेचच रिलायन्स इंडस्ट्रीजनं मुंबईच्या trademark रजिस्ट्रार कार्यालयात Operation Sindoor या नावाच्या व्यापार चिन्ह हक्कासाठी म्हणजे trademarkसाठी अर्ज दाखल केला होता. रिलायन्स इंडस्ट्रीज पाठोपाठ आणखी 3 कंपन्यांनी सुद्धा या नावाच्या व्यापार चिन्ह हक्कासाठी अर्ज केले होते. पण सोशल मीडियावर रिलायन्सच्या या संधीसाधूपणाविरोधात टीकेची झोड उठल्यानंतर रिलायन्सच्या वतीनं एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं. जिओ स्टुडिओ या रिलायन्सच्या मनोरंजन क्षेत्रातील कंपनीच्या एका कनिष्ठ स्तरावरच्या कर्मचाऱ्यानं Operation Sindoor या नावाच्या trademarkसाठी अर्ज केल्याचं रिलायन्सनं जारी केलेल्या या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. तसंच हा अर्ज मागे घेण्यात आल्याची माहिती सुद्धा या प्रसिद्धीपत्रकाद्वारे देण्यात आली.